संपूर्ण राज्यभर सध्या नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी चांगलीच चालू आहे, पण या संपूर्ण राज्यामध्ये जी नगर परिषदांची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये एक नगर परिषद वारंवार चर्चेत येते, ते आहे पुण्याजवळील फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद. याचं कारण असं, या नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा पार पडते आणि त्यामध्ये सुद्धा अचानक निवडणूक आयोगाने आपला निर्णय बदलला. 2 तारखेला 2 डिसेंबरला जे मतदान होणार होतं ते अचानक त्यांनी 20 डिसेंबर रोजी निश्चित केलं आणि त्यामुळे थोडीशी रणनीती सुद्धा बदलली. या सगळ्या गोष्टीमुळे ही नगर परिषद चर्चेत राहिली, कारण या नगर परिषदेच्या प्रत्येक वॉर्डातून नगर सेवक या पदासाठी उभा राहिलेला उमेदवार, त्याचबरोबर नगराध्यक्ष या पदासाठी उभा राहिलेला प्रत्येक उमेदवार हा चर्चेचा मुद्दा बनलेला आहे, कारण प्रत्येक उमेदवार तेवढ्या ताकदीचा आहे. त्याचमुळे आता आपण प्रभाग क्रमांक 6 मधून अशाच दोन उमेदवारांना भेटतो आहोत जे नेहमीच चर्चेत असतात, त्यांची आतापर्यंतची कामे नेहमी चर्चेत राहिलेली आहेत, त्यांचा या प्रभागावरील प्रभाव नेहमी चर्चेत राहिलेला आहे. असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मशाल या चिन्हावरून निवडणूक लढवणारे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई हरपळे आज आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम तुम्हा दोघांचंही स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सहर्ष स्वागत. सर्वप्रथम माझा पहिला प्रश्न नाना तुमच्यासाठी असेल. 2 तारखेला जे मतदान होणार होतं, अचानक निवडणूक आयोगाचा निर्णय बदलला, ते पुढे 20 डिसेंबर रोजी निश्चित करण्यात आलं. त्यामुळे निवडणुकीची थोडीशी रणनीती आपसुकच बदलावी लागली आणि निवडणुकीची रणनीती बदलल्यामुळे मला वाटतं की मतदारांच्या वरती थोडा काही परिणाम झाला का किंवा होईल असं तुम्हाला वाटतं?
खरं तर जी फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषद 2025 ही 2 डिसेंबरला या ठिकाणी होणार होती आणि त्याचा निकाल हा 3 डिसेंबरला होता. परंतु एक दिवस अगोदर या ठिकाणी फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषद निवडणूक ही थोडीशी पुढे ढकलण्यात आली असं एक माहिती ज्यावेळेस प्राप्त झाली त्यावेळेस काही उमेदवारांची म्हणा किंवा काही लोकांची या ठिकाणी निराशा नक्कीच झाली असेल, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची माझ्यासोबत जे आमच्या वहिनी आहेत आम्हाला बिलकुल त्याचं काहीच दुःख वाटलं नाही. कारण त्या 8 दिवसापुरतं मग जर फक्त मग आपण लोकांच्या दारात जायचं आणि मतदान मागायचं, मग त्यांनी फक्त 5 वर्ष आपल्याच मागे फिरायचं असं काम त्यावेळेस मला असं वाटलं की छान झालं. उलट अजून 8-10 दिवस पुढे ढकलले ना, महिनाभर पुढे ढकलू द्या, काय फरक पडत नाही. लोकांच्या संपर्कात आपण सातत्याने राहिलं पाहिजे, लोकांच्या उपयोगी पडलं पाहिजे. गेल्या 20-22 वर्षापासून जे आपण लोकांच्या उपयोगी पडले ते अजून 5 वर्ष उपयोगी पडला का हरकत आहे. परंतु ज्यावेळेस एखादा निर्णय शासनाच्या वतीने किंवा निवडणूक आयोगाच्या वतीने आलाय तो त्या पद्धतीचाच असेल म्हणून पुढे ढकलला गेला असेल, म्हणून जर ती निवडणूक आता 20 तारखेला घेतल्या म्हणजे जवळजवळ 20 दिवस पुढे ती निवडणूक गेली, तर 20 दिवसाच्या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला मतदारांच्या जवळ जायचा योग आला, मतदारांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. ज्या ज्या ठिकाणी त्या 8-10 दिवसाच्या दरम्यान आम्हाला जाता आलं नाही त्या ठिकाणी आम्ही आता पुन्हा जात आहोत. मतदारांना आम्ही मताचा जोगवा मागत आहोत आणि मतदारांना विनंती करतो की बाबा आमची कामं तुम्ही 20-22 वर्षामध्ये पाहिलेली आहेत. इथून पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला जी जी काही कामं करायची ती कामं करण्यासाठी आणि जे जे काही केले ते मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी हा जो 20 दिवसाचा कालावधी मिळाला आहे हा खूप पुष्कळ झाला आणि मोठा झाला असं मला वाटतं. ह्याच्यामुळे जर निवडणुकीची रणनीती आपण जी म्हणताय काही बदलली का, काही चेंजेस झाला का, तर मला असं काहीच वाटत नाही. कारण मतदार राजा बी या ठिकाणी पुन्हा हे मतदार आपल्याकडे कोण कोण येतोय, उमेदवार कोण कोण येतोय, तो आपल्याशी असा रिलेटेड राहतोय का, का आता प्रचार बंद झाला म्हणजे तो आपल्या यायचा बंद झाला, असा प्रकार घडलेला आहे प्रभाग क्रमांक 6 मध्ये. या 8 दिवसाच्या दरम्यानच्या काळामध्ये काही उमेदवार आपल्या घरी बसले झोपले निवांतपणे, पण आम्ही सातत्याने त्या ठिकाणी लोकांच्या आणि मतदारांच्या घरामध्ये गेलोय, लोकांना आवाहन करत राहिलोय की आम्हाला निवडून द्या. असं सातत्य पुढील 5 वर्षामध्ये आम्ही दोघं उमेदवार या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर मतदारांपर्यंत पोहोचणार त्यांच्या विविध विकास कामांच्या मागण्यांसाठी.
अगदीच ताई, मला तुम्हाला सुद्धा प्रश्न असेल की तुम्हाला हा 20 दिवसाचा कालावधी मिळाला ज्यामध्ये तुम्ही जास्त प्रचार करू शकताय, जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचू शकताय, पण गेल्या वेळेला काही ठिकाणी राहिली असतील जायची, काही माता भगिनींना भेटायचं राहून गेलं असेल, की या सगळ्या दरम्यान कव्हर झालं का आणि माता भगिनींच्याकडून नागरिकांच्या मधून तुम्हाला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
हो, नक्कीच. आता आम्हाला जे हे 20 दिवस वाढून मिळाले तर त्याचा आम्ही पूर्ण फायदा घेतला. फायदा म्हणजे काय की आम्ही जास्त वेळ मतदारांपर्यंत देऊ शकलो, मतदारांना समजून घेऊ शकलो, त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्या सगळ्या नोट करून ठेवल्यात की आपण निवडून आल्याच्या नंतर कोणत्या प्रभागामध्ये आपण काय काय कामं करायची. सुरुवात आमची तिथूनच होती की आपण नागरिकांना काय सुविधा देणार आहे, त्यांच्या सर्वात महत्त्वाच्या समस्या कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला रोड, ड्रेनेज, लाईट ह्या सर्वात प्रामुख्याने त्या समस्या आमच्या समोर आलेल्या आहेत. तर तो सोडवण्यासाठी ह्या 20 दिवसात आम्ही तोही अभ्यास केला की त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल. उद्या आम्ही निवडून गेल्यावर सर्वात प्रथम आमचं मुख्य काम तेच असणार आहे की ज्या महत्त्वाच्या आता ज्या गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचा फुरसुंगीतला रस्ताच चांगला नाही आहे. सगळ्या नागरिकांना तो खूप मोठा त्रास आहे रस्त्याचा, महिलांना, नागरिकांना, सगळ्यांनाच. तर सर्वात प्रथम आम्ही तेच मुद्दे घेणार आहे, एक ड्रेनेज आणि रस्ते.
अगदीच तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाला की तुम्हाला खूप सारा वेळ भेटला, तसा नाना एक तुम्ही नेहमी प्रत्येक गोष्टीवरती अभ्यास करत राहता की कुठला मुद्दा महत्वाचा आहे, कुठली गोष्ट लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, कुठलं काम झालं पाहिजे. मग या 20 दिवसाच्या दरम्यान असू द्यात किंवा संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान किंवा तुम्ही आधी जेव्हा कामं केली त्या दरम्यान असू द्यात, तुम्हाला असे कोणते नवीन मुद्दे भेटले का की जेणेकरून तुम्हाला वाटतं की अरे लोकांची ही कामं झालेली नाही आहेत आणि ही आपल्याकडून झाली पाहिजेत, अशी कोणती नवीन कामं तुम्ही मला वाटतं की तुम्ही तिथपर्यंत पोहोचलाच असेल, तुमच्यासाठी हा 20 दिवसाचा काळ खूप मोठा आहे आणि त्यामुळे कुठल्या मुद्द्याला नवीन तुम्ही हात घालताय आता?
खरं तर मला मनामध्ये असा विचार चालला होता त्या बाईटच्या दरम्यान की आपल्याला आता आज काहीतरी वेगळं बोललं पाहिजे जे मतदारांना आणि नागरिकांना भावतं असेल. तर खरंच तो मला असं वाटतं माझ्या अंगात सिक्स सेन्स आहे, तो तुम्ही ओळखला काही काय माहीत. आणि तिकडं वहिनींची बाईट घेत असताना तुम्हाला जो प्रश्न तुम्ही मला विचारावा असं माझ्या मनात चाल चुकचुकत होती, तो प्रश्न तुम्ही खरंच विचारला. खरं तर ते उत्तर मतदारांपर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, ज्या महानगरपालिकेतून फुरसुंगी गाव हे वगळून याची नगर परिषद झाली, ती नगर परिषद का झाली तर ती मूळ मुद्दा होता टॅक्सचा. पुणे महापालिकेचा हा भरमसाठ कर, जाचक कर हा नागरिकांना परवडत नव्हता आणि त्या पटीमध्ये विकास कामं होत नव्हती. त्याच्यामुळं जर पुणे महापालिका आमचा विकास कामं करू शकत नसेल आमचा निधी गोळा करून, तर बाबा मग नको आम्हाला तुमच्यामध्ये, आमची स्वतंत्र नगर परिषद करा. स्वतंत्र नगर परिषद करण्याच्या माध्यमातून आत्ता माझ्याच प्रभागामध्ये जे उमेदवार माझ्या समोर हे महापालिका समर्थक आहेत, त्यांना अजिबात नगर परिषद त्यांचं समर्थन नव्हतं. नगर परिषद होऊ नये म्हणून ते इतके झगडत होते, फार कोर्टापर्यंत गेले, एक 4-5 जण कोर्टापर्यंत गेले आणि गावातल्या लोकांचा निधी जमा केलाय कोर्टात जायला, स्वतःचा निधी नाहीये. आणि त्याच्यातून काही निधी त्यांनी ना जो जमा करून ठेवला ना कोर्टात जायला, तो आता इलेक्शन पिरियडमध्ये वापरत आहे असं माझी 100% खात्री आहे. आणि ते माहिती आहे त्यांनी पुन्हा कुणाकडून पैसे गोळा केल्यात असे उमेदवार माझ्यासमोर आता त्यांचं मनपाला समर्थन आणि नगर परिषदेवर आजच्याच नगर परिषदेमध्ये चौड्या निघाल्यात, आज त्यांनी मशाल सोडली आणि गाड्या चिन्हावर गेलं उभं राहिला. अहो स्वतःच्या पक्षाचा अभिमान पाहिजे होता. आज मला लोक असा प्रश्न विचारतील, मग तू काँग्रेस का सोडली? अहो मी सहकारी पक्षात लढतोय, काँग्रेसचा एकही माणूस या ठिकाणी लढत नाहीये. माझे जे नेते होते संजय जगताप ते बीजेपीत गेले, पण मी त्यांच्या मागे नाही गेलो. परंतु मला इथं काम करत असताना जरी मला काँग्रेसचा उमेदवार एखादा कोण सोबत नसेल, माझ्यासोबत तो आला नसेल, लोक माझ्यासोबत उभे राहायला तयार नसेल, तर मी मशाल चिन्हावर जाऊन आज माझ्यासोबत 18 उमेदवार मशाल चिन्हावर उभे राहते. 18 उमेदवारपैकी तुम्ही विचार करा, गावात माहिती घ्या की किती लोक मशाल चिन्हावर उभे राहिले होते. तर मी त्या माणूस तिकडे गेला तर मी इकडे आलो, मग त्यांची मशाल जी आता ते ठेवायचा प्रयत्न केला आणि गाव जे फुरसुंगीत अंधार आहे ना त्यात उजेडाचा प्रयत्न करायचा. दुसरी गोष्ट की नगर परिषद स्थापन झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा टॅक्स. आज पुणे PMCचा जो थकीत करे ना, जो त्या बिलामध्ये कोट करून दिलाय तो टॅक्स जवळजवळ जो आलाय त्या टॅक्सच्या 50% पेक्षा कमी रक्कम ही निवडून गेल्याच्या नंतर त्या नागरिकांना दिलासा देऊन त्यांची ती फक्त 50% पेक्षा कमी रक्कम थकीत कर हा कसा त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये नागरिकांकडून भरला जाईल यासाठी प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, आता हे प्रभागात बघा तुम्ही किती मतदारांचं कन्फ्युजन झालं. मी नक्की कुठे आहे? मी राहिला 6 मध्ये, मतदानाला 1 मध्ये, मी राहिला 3 मध्ये, मतदानाला 16 मध्ये, मी राहिला 5 मध्ये आणि माझं मतदान आहे 8 मध्ये, असा खूप प्रकार चाललाय. तर दुसरं काम राहणार या 5 वर्षामध्ये जो मतदार जिथं राहतोय त्याला त्याच्याच प्रभागामध्ये ठेवायचं. दुसरं प्रामुख्याने काम त्या ठिकाणी केलं जाणार आहे. तिसरं काम सगळ्यात महत्वाचं, की ह्या गावामध्ये आजही लहान मुलांसाठी कुठे छोटंसं गार्डन नाही, विद्यार्थ्यांसाठी त्याच्यानंतर विद्यार्थिनीसाठी मैदान नाही, क्रिकेटचं मैदान नाही, काय नाही, ह्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ज्येष्ठ नागरिक आहेत, विरंगुळा केंद्र गावात कुठं नाही. आज गावामधला प्रत्येक पेशंट हा हडपसरला किंवा लोणी काळभोरला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातो. आम्हाला प्रामुख्याने आरोग्याची सुविधा म्हणजे हॉस्पिटल नगर परिषदेच्या माध्यमातून खूप मोठं हॉस्पिटल त्या ठिकाणी या गावामध्ये उभं करायचं. आज बघा हे माझ्या घरासमोरून त्या छोट्याशा गेटमधून या इंग्लिश स्कूल शाळेमध्ये आहेत ना बरेचसे विद्यार्थी जात आहेत. आज या इंग्लिश स्कूल शाळेमध्ये मॅडम मी तुम्हाला जबाबदारी सांगतो, बाईटवर देतोय, खोटं सांगत नाही. सेमी इंग्लिश स्कूलमध्ये काही वर्गांच्या मान्यता नाहीत, इंग्लिश मिडियम स्कूल आहे पूर्ण अनधिकृत आहे. असे प्रकार जर या ठिकाणी चालले असतील तर ते जनतेच्या निदर्शनास आणल्यात. अशा अनधिकृत चाललेल्या शाळावर अंकुश ठेवायचं काम आम्ही गेल्या अनेक वर्षापासून करतोय. दुसरी गोष्ट, ह्याच शाळेमध्ये आहेत ना जे पालक होते 225-225 पालक होते, शाळा अनधिकृत ही जाहीररित्या करून त्या ठिकाणी त्या पालकांचे 225 ते 325 पालकांचे रिटर्न पैसे फी ही मी रिटर्न करून घेतले त्या पालकांना. शाळा अनधिकृत चालवा, शाळा अधिकृत चालवा, अनधिकृत चालू नका. त्यासाठी त्या पालकांकडून तुम्ही घेतलेले पैसे त्यांना परत फी भरायला लागेल, परंतु शाळा अधिकृत करा. आज अशी परिस्थिती आहे, त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी चालल्यात त्यांच्यामध्ये जर गुणकौशल्य कलाकौशल्य बघायचं जर ठरवलं तर या ठिकाणी प्राचार्य सांगतायत तुमच्या मुलाला हे येत नाही, तुमच्या मुलाला ते येत नाही. अहो विद्यार्थ्यांना शाळेमध्ये का घालतात आपले पालक? त्यांना काहीतरी शिक्षण मिळावं, त्यांनी शिकावं, ABCD म्हणावी, 1 2 म्हणावं आणि चांगलं शिक्षण त्यांच्याकडून घ्यावं. कारण शिक्षक म्हणतात तुमच्या विद्यार्थ्यांना काही येत नाही, मग तुमच्या शाळेत काय घातलंय? तुम्हाला जर या शाळेचे प्राचार्य कोणी असतील वेगवेगळ्या ठिकाणचे, जर इंग्लिश मिडियमचे प्राचार्य तर इंग्लिश आलं पाहिजे ना त्यांना. प्राचार्यांना जर इंग्लिश येत नसेल तर काय विद्यार्थ्यांना शिकवणार नाही? मग माझं असं मत आहे, ठीक आहे त्यांचं यांच्यापाशी आपण नगर परिषदेच्या माध्यमातून हे चांगलं शिक्षण आणि इंग्लिश मिडियम हे नगर परिषद माध्यमातून चांगली शासकीय शिक्षण नगर परिषदेतून द्यायचं आम्ही काम पुन्हा त्या ठिकाणी प्रामुख्याने करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे जे काय आत्ता नगर परिषदेची निवडणूक आपण पाहताय ना मॅडम, याच्यामध्ये ती निवडणूक का पुढे गेली, कशासाठी गेली आणि याच्यामध्ये कोण 1 2 3 लोक बेकरायचे गावातले आमच्या आळीतले हे भारतीय जनता पार्टीला, त्याच्यानंतर शिवसेनेला आणि आमच्यासारख्या मशालीला आणि गावातल्या अपक्ष उमेदवारांना गोलमाल करत होते, खेळवत होते. हे सगळे हे असे गोलमाल करणारे ज्यांचा मनपाला समर्थन नगर परिषद ना, आज ते सगळे एकत्र घड्याळ चिन्हावर आल्यात आणि त्या एकत्र चिन्हावरती त्या निवडणूक लढत्यात. खरं त्यांना माहित नाही, जनता सब जानती है. तुम्हाला कळेल येणाऱ्या 20 तारखेला ही जनता नक्कीच तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून ये आणि तुम्हाला मतदान करेल की नाही करेल जनता आपल्याला दाखवून देईल. आणि जनतेला ठिकाणी विनंती करेल की अशा काय ज्या चुकीच्या घटना चालल्यात ह्या घटना तुम्हाला कशाने मिटवता येणार? मतदानाच्या माध्यमातून बंद पेटीमध्ये तुमच्याकडे जो मूलभूत अधिकार दिला मतदानाचा, त्याच्यामध्ये तुम्ही चांगले उमेदवार निवडून देऊन चुकीच्या उमेदवारांना घरी बसवायची गुप्त ताकद ही मतदारांच्या हातात आहे, ती त्यांनी योग्य ठिकाणी वापरावी. आणि तमाम फुरसुंगी, उरुळी आणि बेकरातल्या मतदारांना सांगतोय की मतदार राजा 20 दिवसामध्ये शहाणा हो. आणि हे जे लोक आहेत ना आता तात्पुरते सांगायला तुम्हाला, ते मनपा समर्थक, हे तिथे गेल्यावर काय गोलमाल करणार आहेत हे आम्हाला आधीच माहिती आहे. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, अशा मनपा समर्थक लोकांना घरी बसवा आणि जे नगर परिषद समर्थक आहे, ज्यांना वाटतं आपल्या गावचा विकास व्हावा, त्या विकास करणाऱ्याच लोकांना, जे भ्रष्टाचार करणार नाही आणि स्वतः व्हाईट कलर आहेत, त्यात मी सुद्धा स्वतः एक छाती ठोकपणे सांगतो, तुम्ही मला सांगावं की फुरसुंगीत कुणाच्या गावाचं देवाचं भावाचं खाल्ले काय, असे काही उमेदवार समोर आहेत, त्यांनी गावाचंही खाल्ले, त्यांनी देवाचंही खाल्ले आणि त्यांनी भावाचंही खाल्ले. अशा तीन खाणाऱ्या लोकांना जनतेने घरी बसवा मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. आणि चांगले सुशिक्षित जे फुरसुंगी गावचा 5 वर्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जो गावचा विकास झाला नाही, तो 5 वर्षामध्ये विकास करणाऱ्या लोकांना जनतेने मतदारांनी निवडून द्यावं. त्याच प्रामुख्याने मी आवाहन करू इच्छितो माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना की फुरसुंगी उमेदवाराची आणि भेकराईनगर मधली सामान्य मतदार जनतेला की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मशाल चिन्हासमोरील जेवढे आमचे उमेदवार आहेत तेवढ्या सर्व उमेदवारांना आपण मशाल चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून देऊ, निवडून द्या. आणि तुमचा जो विश्वास आम्हाला मतदान देताल तो चुकीचा होऊन देणार नाही, त्याला फेल जाऊन देणार नाही. आणि 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला निवडून दिलाय त्याचा पश्चाताप होऊन देणार नाही. परंतु त्या गावामध्ये जी जी कामं गावकरी करू शकले नाही, रावकरी करू शकले नाही, ज्यांनी गाव खाल्लं ते करू शकले नाही, त्यांचं काम प्रामुख्याने 5 वर्षामध्ये विशाल नाना हरपळे, सुपर्णाताई किरण हरपळे आणि त्यांची सर्व टीम भेकराई उरुळी आणि फुरसुंगीची तुम्हाला प्रत्यक्ष दाखवून देईल की आपण योग्य उमेदवारांची निवड केली आहे.
अगदीच नाना, येत्या 20 तारखेला मतदान होईल, त्यानंतर कळूनच येईल की जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत ते कोणाची निवड करतायत आणि तुम्ही जे आता स्पष्टपणे मुद्दे मांडताय त्यावरती भविष्यात काम करायला मिळणार नगरसेवक म्हणून की नाही, आता हे नागरिक 20 तारखेला ठरवतीलच. पण नागरिकांचं नेमकं, मतदारांचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी जर तुम्हाला या निवडणुकीच्या दरम्यान रोज या रणधुमाळीमध्ये काय काय चाललंय, कोण नवे कसले कणी किती डाव खेळतंय हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि प्रभाग क्रमांक 6 मधून बाजी कोण मारतंय या सगळ्या गोष्टींच्याकडे तुमचं आतापासूनच लक्ष असेल तर या सगळ्या गोष्टींची अपडेट जाणून घेण्यासाठी आणि अशा महत्त्वाच्या मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.